नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. ॲक्च्युली या विषयावर आपण पूर्वीसुद्धा व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, परंतु आज एक माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय आहे, त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. जमिनीला जाण्यायेण्यासाठी रस्त्याची आवश्यकता असते आणि आपल्याला माहीत आहे की जेव्हा एखाद्या मिळकतीला जाण्यायेण्यासाठी रस्ताच नसतो तर रस्ता नवीन मागणी करण्याची जी तरतूद आहे ती महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 143मध्ये देण्यात आलेली आहे. आणि जर रस्ता अस्तित्वात असेल आणि तो जर अडवलेला असेल तर तो खुला करून मिळण्याची तरतूद आहे ती मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम 5मध्ये आहे. आज आपण जे बोलणार आहोत ते महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 143 या कलमाखाली जो रस्ता नवीन मागणी अर्ज केला जातो त्याबद्दल आणि त्या अनुषंगानं माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय काय आहे, तर दोन गोष्टींचा आज आपण उहापोह या व्हिडिओमध्ये करणार आहोत. एक म्हणजे जो नवीन रस्ता मागणी केला जातो महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 143 प्रमाणे, तर तो रस्ता कुठून मागणी करावा लागतो. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची की जर समजा एखाद्या मिळकतीला रस्ता आहे परंतु तो लांबून आहे, त्यामुळे जवळून रस्ता म्हणजे दोन रस्ते आहेत, एक रस्ता आहे तो लांबचा आहे जो ऑलरेडी अस्तित्वात आहे आणि एक जो रस्ता आहे तो जवळचा आहे. तर जो लांबून रस्ता आहे म्हणून जो जवळचा रोड आहे, ॲक्सेस रोड, मुख्य रोड, तिथं जाण्यासाठी रस्ता मागणी करता येईल का? तर या दोन मुद्द्याच्या अनुषंगानं माननीय मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय दिलेला आहे आणि या व्हिडिओला स्किप करू नका. तर आपण तो केसला सुद्धा जो आहे तो या आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर जसं की मी यापूर्वी म्हटलं की कलम 143 प्रमाणे रस्ता जो नवीन मागणीचा अर्ज असतो त्या अर्जामध्ये मिळकतीच्या हद्दीच्या बांधावरून नवीन रस्त्याची मागणी करावी लागते. परंतु एखाद्या व्यक्तीच्या लगत शेतकऱ्याच्या मिळकतीच्या मधून किंवा शेतजमिनीच्या मधून जो आहे तो रस्ता मागणी करता येईल का याबद्दल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का एखाद्या जमिनीला जाण्यायेण्यासाठी रस्ता उपलब्ध आहे परंतु तो रस्ता लांबून आहे आणि दुसरा एक नवीन रस्ता जो आहे तो आम्हाला जवळून मिळावा अशा स्वरूपाची मागणी जी आहे ती कायद्याने चालू शकते का, याबद्दल माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा अक्षय सोमा अभिवंत विरुद्ध महाराष्ट्र राज्य, जे ज्युनियर वकील मित्र आहेत त्यांच्यासाठी मी केसला पुन्हा एकदा रिपीट करतोय, अक्षय सोमा अभिवंत विरुद्ध महाराष्ट्र सरकार या केसमध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने 31 जुलै 2024 रोजी एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय दिलेला आहे. आणि या न्यायनिर्णयाचा आपण पॅरा नंबर 13 आणि पॅरा नंबर 14 हे दोन जर पॅराग्राफ पाहिले तर त्यामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की the provision under section 143 of the MLRC are very clear and what can be granted is right of a way from the boundary of the gut numbers and not through the land of the petitioner itself.
म्हणजे कुणाच्याही मिळकतीमधून रस्ता देता येत नाही. Further, while passing the said order, the Tehsildar has permitted even the owner of so and so gat number, जो त्या केसमधला होता, the right of a way through the land of petitioner after observing that there is a road on the southern side of so and so gat number for accessing the said gat number. The impugned order is clearly unsustainable. म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की रस्ता हा बाउंड्रीवरूनच दिला पाहिजे, तो कोणाच्या मिळकतीमधून मागता येत नाही, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा जो मुद्दा आहे त्याबद्दल पॅरा नंबर 14मध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की Tehsildar which provided a road for shorter distance for reasonable access of their field. म्हणजे जो शॉर्टर ॲक्सेस आहे, म्हणजे एखादा रोड आहे, दोन रोड आहेत एखाद्या मिळकतीच्या, एक लांबून आहे मुख्य रोड आणि एक जो मुख्य रोड आहे तो जवळून आहे, तर त्या रोडला जाण्यासाठी अंतर जास्त पडतं म्हणून आम्हाला हा जवळचा रस्ता द्या असं म्हणता येत नाही. कारण कलम 143 प्रमाणे जर त्या मिळकतीला जाण्या येण्यासाठी रस्ताच नसेल तर आणि तर केवळ हा नवीन रस्ता जो आहे तो मंजूर करता येतो, असा निष्कर्ष नोंदवून माननीय मुंबई उच्च न्यायालयाने या केसमधील माननीय तहसीलदार साहेब यांनी जो रस्ता मंजूर केलेला होता, जो रस्ता सामनेवालाच्या मिळकतीच्या मधून देण्यात आलेला होता, जो रस्ता त्या अर्जदाराच्या मिळकतीला जाण्यासाठी थोडासा दुरून रस्ता होता, परंतु तो दुरून आहे म्हणून जवळचा रस्ता पाहिजे अशी अर्जदारांनी मागणी केली म्हणून तो जवळचा रस्ता दिलेला होता. तर या दोन्ही मागण्या ज्या आहेत त्या फेटाळलेल्या आहेत आणि अर्जदाराचा रस्ता मागणीचा अर्ज जो आहे तो नामंजूर केलेला आहे. व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.